नमस्कार, आपण पाहत आहात फुलेवाद न्यूज 24 पोर्टल चॅनल. सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर येथील सचिवपदी दत्तात्रय सूर्यवंशी साहेब यांची निवड झाल्याबद्दल योद्धा पत्रकार संपादक मिलिंद मुळे व फुलेवाद साप्ताहिकचे संपादक अशोक ढोणे व माथाडी कामगार संघटनेचे अध्यक्ष राहुल बनसोडे यांच्या वतीने सूर्यवंशी साहेबांचा शाल, फेटा, हार तुरे देऊन यथोचित सत्कार करून पुढील वाटचालीस हार्दिक शुभेच्छा देण्यात आली.
फुलेवाद साप्ताहिकचा संपादक, फुलेवाद न्यूज 24चे संपादक या नात्याने की सूर्यवंशी साहेबांना जे आज पदभार मिळालेले आहे शासनाकडून, त्या आमच्या फुलेवाद साप्ताहिकच्या वतीने आणि त्याच पद्धतीने आम्ही माहिती अधिकार कार्यकर्ता, व्हिसल ब्लोअर आणि पत्रकार संरक्षण समितीच्या वतीने साहेबांना लाख लाख हार्दिक शुभेच्छा देतो. साहेबांच्या हातून चांगलं काम व्हावं, ही जी इथं जी गोरगरीब जनता आहे, इथं जे येणारे प्रत्येक जे नागरिक आहे, नागरिकांना त्यांच्याकडून योग्य न्याय मिळेल, मिळावं म्हणून भगवान गौतम बुद्धाचरणी प्रार्थना करतो. आणि साहेब, असंच उदंड आयुष्य लाभो आणि तुमचं चांगलं काम होऊन प्रगतीपथावर होऊन पुढं उपसंचालक निवड व्हावं असं फुलेवाद साप्ताहिक आणि ओबीसी चळवळीत या माध्यमातून तुम्हाला शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपले सूर्यवंशी साहेब हे अनेक वर्षापासून बाजार समितीमध्ये कर्तव्यदक्ष अधिकारी म्हणून काम करत होते. संपूर्ण आयुष्य त्यांनी आपल्या बाजार समितीच्या कर्मचारी व आपल्या बाजार समितीच्या क्षेत्राबद्दल प्रयत्न केला आणि बाजार समितीमध्ये गेली 2-3 दिवस झालं की त्यांची सचिवपदी म्हणून निवड झाली. प्रभारी सचिव होते. प्रभारी सचिव असताना त्यांच्या कार्याला बघून शासनाने त्यांची कायमस्वरूपी सचिवपदी निवड केली. याबद्दल आम्ही आमच्या संघटनेच्या वतीने दत्ता सूर्यवंशी साहेबांना असंच भरभराटीचं त्यांचं जीवन जावो आणि हसत खेळत प्रत्येक दिवस जावो हेच श्री सिद्धेश्वर चरणी प्रार्थना करतो.
इथं प्रभारी सचिव म्हणून सूर्यवंशी साहेबांनी पदभार स्वीकारला. त्यांच्या काळात चांगल्या प्रकारचे कामं झाले, पण ह्या बाजार समितीला कायमस्वरूपी सचिव पाहिजे होतं. त्या सचिवपदी त्यांच्या केलेल्या कामाची दखल घेऊन या बाजार समितीवर या आमच्या सूर्यवंशी साहेबाची कायमस्वरूपी सचिवची उणीव होती, ती कायमस्वरूपी भरली गेली आणि त्या भरले गेलेल्यामुळे सगळ्यांचं त्यांना योगदान आहे. निंबाळकर साहेबांनी त्यांच्यासाठी प्रयत्न केले. पहिल्यांदा सत्कार झाला, आम्हाला काय माहीत नव्हतं की साहेबांचा सत्कार झाला की बाबा निंबाळकर साहेबांनी सत्कार केला. मी फोटो पाहिला की आमचीही सामाजिक बांधिलकी आहे. एक मागासवर्गीयचा कर्मचारी या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या घटनेमुळे आज बाजार समितीच्या सचिवपदी निवड झाली, त्याबद्दल आम्हाला त्यांचा सूर्यवंशी साहेबाचा सार्थ अभिमान आहे. त्यांना मी भगवान बुद्ध चरणी अशी प्रार्थना करतो की त्यांना दीर्घायुष्य लावो, त्यांच्या कामामध्ये भरभराट होऊ दे, अशी पुन्हा पुन्हा त्यांनी उपसंचालक या पदावर त्यांची निवड व्हावी ही माझी ईश्वर भगवान बुद्ध चरणी प्रार्थना आहे. पुनश्च साहेबांना माझ्या हार्दिक हार्दिक मनपूर्वक शुभेच्छा.